ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आज सोलापूर शहरामध्ये की राष्ट्रवादी काँग्रेसमधून बरेचसे लोक गेले 2-2.5 वर्षापासून शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत, परंतु या वर्षभराच्या काळामध्ये या शिवसेनेमध्ये बाहेरच्या लोकांनी येऊन इथं हस्तक्षेप करून संघटना वाढवण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर न ठेवता आपली शहराची एकंदरीत परिस्थितीचा आढावा वरच्यांना न सांगता आणि पक्षानं तसं पत्र दिलं होतं गेल्या 6 महिन्याखाली मुख्यमंत्री त्यावेळी एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना भवनमधून एक पत्र देण्यात आलं की यापुढं कुठलीही निवड प्रक्रिया या करायच्या नाहीत. हे गोपनीय पत्र दिल्यानंतर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख तानाजी शिवाजी सावंत, तानाजी सावंतनी ज्या वेळेला सोलापूर शहरामध्ये लक्ष घालण्याचं ठरवलं, त्यांनी पक्ष संघटना वाढीच्या संदर्भातून आरोग्य शिबिर असतील, मेळावे असतील, प्रभागात जाऊन कार्यकर्त्यांच्या भेटी असतील, परंतु या एक वर्षामध्ये ज्यांचा वास्तविक पद नेमायचा काय अधिकार नाही ते लोकसभेचे प्रमुख आहेत, परंतु वारंवार त्यांनी मी जिल्हा प्रमुख आहे, इथे यायचं, निवडी करायचं, निघून जायचं, अशा अवस्थेतून शिवसेनेची वाढ ही बिकट झाली असून त्यामुळं जिल्ह्यामध्ये शिवसेनेची पक्षाची संघटनेची यांनी वाताहात लावली असून त्यामुळं आम्ही जवळजवळ 11 लोकांचे राजीनामे या ठिकाणी आणलेले आहेत. ते आम्ही सर्व आमच्या पदाचे राजीनामे देऊन शिवसेना म्हणून काम करणार आहोत आणि पुढची दिशा जी आहे त्या सर्व कार्यकर्त्याला बोलून आपण काय निर्णय घ्यायचा त्या बाबतीत दिशा आम्ही 4 दिवसामध्ये ठरवणार आहोत. अशी एकंदरीत परिस्थिती शहरात जर बघितली तर 9 महिला आणि 6 शाखा, 26 प्रभाग, 102 नगरसेवक आहेत. ह्याची पडताळणी करून वर ह्याच्यात काय दुरुस्ती करावी, काय करू नये या बाबतीमध्ये वरिष्ठांना काही माहिती नाही. म्हणून गेल्या 15 दिवसाखाली आम्ही जवळ 16 ते 17 पदाधिकारी शिवसेना भवनमध्ये वरिष्ठांच्या कानावर घातला, मोरे साहेबांच्या, साहेब ही अशी परिस्थिती शहराची आहे आणि ज्या निवडी झाल्या त्या निवडीमध्ये खंदारे साहेबांसारखा माणूस ज्यांनी 3 टर्म आमदारकी भोगली, एक राज्यमंत्री पद भोगलंय, परंतु त्यांची दखल सुद्धा कोण घेत नाही अशी अवस्था होऊन जुन्या लोकांना जे आपल्या पक्षप्रवेश केला आहे त्यांची शिवसेना भवनमध्ये तीही चर्चा झाली, परंतु त्याचा आउटपुट काय आम्ही मिळाला नाही, म्हणून आम्ही हे सर्व राजीनामा या ठिकाणी 10-11 लोकांचा आणलेला आहे, ते आता आम्ही वरिष्ठांना कळवणार आहोत. आणि कालच दिव्य मराठीला बातमी आली की अमोल बापूंना सांगितले की सरना बाजूला ठेवणं हे पक्षाची हानी करणं आहे. त्यामुळं बापू आज सरांच्या सोबत त्यांनी काम केलं आणि त्यांनी कालच्या स्टेटमेंटमध्ये दिले की आम्ही शिवाजी सावंतांच्या नेतृत्वाखाली काम केलंय. मी खरं म्हणजे बापूंना पक्षाच्या दृष्टिकोनातून घेतलेली जी मुलाखत दिलेली आहे ती योग्य आहे. आमच्या समन्वयक ज्योतिताई वाघमारे त्यांनी त्या बाबतीत प्रतिक्रिया दिली. ही सगळी जर परिस्थिती बघितली तर तुम्ही येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण कशा पद्धतीनं पक्षाला यश मिळवून देणार आहोत, त्यापेक्षा बाहेरून लोकांनी यायचं आणि इथं नासाडी करायची, त्यामुळं पक्ष वाढण्यापेक्षा पक्ष संपत आलेल्या अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणून आम्ही आज सर्व लोक पदाचे राजीनामे देऊन
मग आता तुम्ही अमोल शिंदे आणि ज्योती.
बरोबर आहे का नाही आमची गटबाजी नाही आहे, परंतु पक्षासाठी घेतलेली भूमिका आहे ही पक्षासाठी योग्य अशी भूमिका बापूंनी घेतलेली.
हो, पण राजीनामा नाही दिला ना तुमच्याबरोबर.
आम्ही काय सांगितलं की त्यांनी बोललेलं सांगतो, त्यांनी राजीनामा दिलेलं सांगत नाही, म्हणून आम्ही सुद्धा पदाचा राजीनामा देतोय, आम्ही पक्षाचा देणार.
नाही, पण त्यांच्या विरुद्ध तुमचा आक्षेप नाही, जबाबदारी जिल्ह्याची त्यांच्याकडेच आहे ना.
कुणाची?
अमोल शिंदे जिल्हा प्रमुख आहेत.
त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली ना अमोल बापूंनी, ही पक्षाच्या दृष्टिकोनातून हानिकारक आहे
काय
शिवाजीराव सावंत.
आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही काम केलं आणि करणार आहे.
भाऊ,
नाही
पक्षाची वाताहत कुणामुळे झाली त्या बाबतीत आम्ही 2-3 वेळा शिष्टमंडळ घेऊन संजय मोरे साहेबांना आम्ही सांगितले की साहेब शहराची परिस्थिती अशी आहे आणि ती वेळेत सुधारण्याची गरज आहे, परंतु त्या गोष्टीचा शिष्टमंडळाचा आउटपुट काय मिळाला नाही.
कुणामुळे झाली?
संजय मोरे साहेब सचिव आहेत.
त्यांच्यामुळं
हा,
कुणामुळे झाले?
कुणामुळे झाले?
अहो वाताहत
कुणामुळं वाचल्यानं काय सांगितलं की शिवाजी सावंताला पदमुक्त केलं का जिल्हा अध्यक्ष म्हणून, संपर्क प्रमुख म्हणून? नाही. मग दुसऱ्याच लोक इथे निवडी करते, त्यांचा अधिकार नाही.
कोण निवडी करताय?
साठे
कोण साठे पूर्ण?
लोकसभा संपर्क प्रमुख आहे तो, तो जिल्हा प्रमुख नाही, त्याला निवडीचे अधिकार नाही. आणि जिथं एक जिल्हा प्रमुख
महेश साठे का? महेश साठे ना?
महेश साठे, असे अनेक ठिकाणी 4-4 उपप्रमुख नेमले.
म्हणजे सावंताचं काय नाही याच्यामध्ये, साठेच आहे.
आता शहरामध्ये सुद्धा प्रश्न आहे.
भाऊ, तुम्ही शिवाजी सावंत नाही, तुमचं काय भूमिका सांगा, वरिष्ठाचं बघून घेऊ आम्ही ना.
आमची भूमिका शिवाजी सावंतांना बाहेर ठेवणं हे पक्षाच्याच हिताचं होणार नाही.
बाहेर त्यांनी काढलेलं नाही, त्यांनी स्वतः राजीनामा दिलाय. त्यांनी कुठं काढलं पार्टीने त्यांना?
पार्टीनं कुठं काढलं? मग आम्ही तर कुठं पार्टीचा राजीनामा दिला?
हो ना, पण तुम्ही राजीनामा दिला, त्यांनी सुद्धा राजीनामा दिला, मग तुम्हाला तर पार्टीला
तो ग्रामीणचा विषय आहे.
असं कसं म्हणता येईल ते जिल्ह्याचे?
हे बघा, कालचे जे राजीनामे दिले ग्रामीणच्या लोकांनी दिले, आम्ही शहराच्या वतीने आज देतोय.
हो ना, पण तुमची आणि शिवाजीरावांची भूमिका एकच आहे ना, असं म्हणतोय आपण.
हो, त्यांची भूमिका पक्षाच्या दृष्टीने योग्य असं आम्हाला वाटतंय.
हा, ती मेन.
हा,
भाऊ, शिवसेनेने
समर्थनासाठी नाही, पक्षाच्या हिताच्या दृष्टीने सांगतोय मी.
साहजिकच आहे की साहेब.
वैयक्तिक मी शिवाजी सावंताला पाठिंबा देतो असं नाही.
नाही, त्यांनी दिल्यानंतर.
त्यांची भूमिका योग्य वाटली आम्हाला, आम्ही आमच्या योग्य भूमिकेतून हा निर्णय घेतला.
भाऊ, भाऊ, किती कोटीचा निधी घेतला तुम्ही?
तुम्ही तो प्रश्न परवाच्या मीटिंगमध्ये उपस्थित केला, पण ते टाळण्याचा प्रयत्न झाला. तुम्हीच हा प्रश्न विचारला होता, बरोबर आहे ना? काय उत्तर मिळालं तुम्हाला? असं काय हिशोब सांगा ना.
पोतं बी नाही, दीड पोतं बी सांगितलं नाही, पण दिला म्हणून सांगितलं.
दिला किती दिलंय ते मला जसं तुम्ही विचारता, तुमच्या त्या प्रश्नाला उत्तर मिळालं का? आहे आम्ही बाकीचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते मिळून काय निर्णय घ्यायचा त्यानंतर आमची भूमिका स्पष्ट.
हे तुम्ही पक्ष नेतृत्वाला ब्लॅकमेलिंग करताय असं वाटत नाही का? पक्ष नेतृत्वाला ब्लॅकमेलिंग करताय असं वाटत नाही का तुम्हाला?
तो आता वरच्याने ठरवायचा.
आणि तुम्ही आता परत 4 दिवसांनी बघून घेऊ वगैरे अमुक तमुक, म्हणजे असं कसं चालेल ना?
एवढा आम्ही बघा, एवढा आम्ही जी बोलतो,
तुम्ही पार्टी सोडली आहे, राजीनामा दिलाय.
भाऊ, भाजपाच्या
हे अरे राहुल जरा काही विचारू नको रे जरा.
पार्टी सोडली नाही. आम्ही.
आपल्याला विश्वासात न घेत.
अकोलकराला काय दिलंय, खंदारेला काय दिलंय पक्ष प्रवेश करून, त्यांच्यावर काय जबाबदारी दिली का तुम्ही? जबाबदारी दिली नाही. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या कामाचा या पद्धतीनं लोकांनी जर त्यांच्या कामाचं हे करून स्वतःच एक इमेज निर्माण केली, परंतु आमच्या कार्यकर्त्याला हेच कळलं नाही. अनेक योजना आहेत, कुठल्या योजनेचा लाभार्थ्यापर्यंत तुम्ही गेला, सोलापूर शहरात शाखा किती काढले, एकेका मतदारसंघात किती उपप्रमुख नेमले, ह्याचा आढावा घेण्याचं काम श्रेष्ठीच आहे. आम्ही श्रेष्ठीला सगळं रेकॉर्ड दिलेला आहे.
अहो भाऊ, तुम्हाला तर शहर प्रमुख पद दिलं की आता तुम्ही काय केलं असं प्रश्न विचारला तर पार्टीने तुम्हाला
काय काय उपक्रम राबवले,
ते सांगा ना मग.
आयुष्यमान भारत कार्ड काढून दिला, जवळजवळ 550 लोकांना गॅस सिलेंडर दिलाय, जवळजवळ 150 ते 200 लोकांना त्या भांडे वाटप केले, अनेक शिबिरं घेतले, पक्षवाढीसाठी सभासद नोंदणी केली. परंतु आज जर बघितलं तर सोलापूर शहर म्हणजे समन्वयकाला विचारून एखादी बैठक घेऊन किंवा पक्षवाढीसाठी आपण काय केलं आणि काय करायचं आपल्याला, कुठं दुरुस्ती करायचे, असा आतापर्यंत एकही प्रयोग इथं झालेला नाही. आज मला सांगा, महिलाला 50% आरक्षण, महिला बघितली तर 9 आहे, कुठनं तुम्ही लोक आणणार आहे? त्या बाबतीमध्ये वरिष्ठांनी सुद्धा कधी बैठक घेतली पाहिजे, ते सुद्धा झाले.
म्हणजे हे महेश साठेंच्या
पण आम्ही शिष्टमंडळ घेऊन बोललोय त्यांना.
नाही नाही पक्ष प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे याच्यात कमी पडतायत असं वाटतं का? पक्षाचा व्याप वाढलाय.
हे बघा, हे खालची जी लोक आहेत
कोण?
इथं जे आता म्हणतात ना तुमचा गट आमचा गट, आणि ज्याला अधिकार नसताना जे पद देते ते दिशाभूल करतात वरच्या लोकांची.
हा हा.
मग ही जबाबदारी कोणाची? समन्वय तुमची भूमिका आहे. या सर्वांमध्ये समन्वय ठेवण्याची जबाबदारी आपली आहे.
अहो, समन्वयक पद मला दिलंय, कुठं बैठक घेतली का, कुठं
ही तुमची जबाबदारी होती सर्वांना एकत्र आणून एकत्र बसून एकत्र हे करण्यासाठी.
अहो इथले मी कधी ना, हे बघा,
मनीष काळेंचा वेगळा गट, अमोल बापूंचा वेगळा गट, दिलीप भाऊंचा वेगळा गट, ज्योती बापूंचा वेगळा गट, या गटांना एकत्र आणून एक समन्वय साधण्याचं काम कोणाचं होतं?
त्या अमोल बापूचं आमचं काय नाही आहे. आता त्या परवाच्या बैठकीला
किती जण गैरहजर आहे तुम्हीच सांगा. की शहराध्यक्ष नव्हते, परत जिल्हा 2-3 जिल्हा प्रमुख नव्हते, परत उपजिल्हा प्रमुख नव्हते.
तुम्ही सगळेच होता,
त्या बैठकीला किती जवळजवळ डझनभर पदाधिकारी गैरहजर होते त्या बैठकीला. म्हणजे तुम्हाला समन्वय ठेवता आलं नाही, तुमचं नियोजन म्हणजे नियंत्रण आहे त्याच्यावर, याचा अर्थ होतं पदाधिकाऱ्यांवर.
जिल्हा प्रमुख आता समन्वयक म्हणून नेमल्यानंतर जे कोण आता इथे येऊन कारभार करते त्यांचं काम आहे ना समन्वयकाला बोलवायचं, बाबा काय आपण केलंय, काय कमी आहे किंवा कुठं दुरुस्ती केली पाहिजे, विचारलं तर सांगेन.
आणि सचिवांनी वरना निरीक्षक पाठवले होते.
तुम्ही इथे यायचं, तुम्ही इथे यायचं, परस्पर पद नेमायचे आणि निघून जायचं.
सांगा की निरीक्षक पाठवले.
आज मला सांगा, साठेच्या बाबतीत जर बोलायचं जर म्हटलं तर साठेच्या मागे जिल्ह्यातले कोणते लोक आहेत मला सांगा? कोणी नाही. चरण चौरे नाही, चोटे नाही, आणि ज्याने आज तुमच्या स्वराज्याला दिलंय नाही, म्हणजे तुम्हाला वैयक्तिक म्हणत नाही,
मी नाही दिसत.
परत तू जाणार असं समजून जातो.
त्या माणसाने जी भूमिका घेतल्या संजय कोकाटेने, ते किती पक्ष बदलून आले तो पक्षामध्ये लोकसभा आणि विधानसभा तीन पक्षात बदलून आलेला माणूस, त्यांनी एखाद्या पदाधिकाऱ्याला म्हणा, तानाजी सावंत, शिवाजी सावंतांना म्हणा, बोलण्याचा अधिकार काय?
तुम्ही म्हणजे पत्रकार आहे, त्याचं काय आहे?
अरे साठेच्या ह्याच्यामध्ये साठेचे लोक बरोबर नाहीत. मोहोळ घ्या, करमाळा घ्या, माढा घ्या, म्हणजे एवढी परिस्थिती चिघळी असताना ह्या लोकांनी फक्त वरच्याला कोणाला तर न्यायचं, हे आम्ही पद दिलंय, याला आम्ही पक्षात घेतलंय, एवढ्यावर खोटं बोलण्यामुळं पक्षाचं नुकसान व्हायला लागलंय. अजून देखील वरिष्ठांनी जी नोंद घेऊन त्या बाबतीमध्ये संघटनेच्या बाबतीत विचार करावा म्हणून आम्ही पदाचे राजीनामे दिले. पक्षाच्या याच्यात काम करणार आहे, 4-8 दिवसात नाही झालं तर सर्व कार्यकर्ते समवेत आम्ही कुठल्या दिशेनं काय करायचं हा निर्णय घेतला.
भाऊ, तुम्ही आता सांगितलं
मला सांगा, त्याच्याबरोबर तिथला कोण पदाधिकारी तर येते काय? पाण्याचा कोण येते सांगा?
हे पक्षाने ज्यावेळी त्यांचा पक्ष प्रवेश घेतला त्यावेळीचा निर्णय आहे.
हा
त्याने मूळ साठेला पद वाटण्याचा अधिकार आहे का नाही ही ज्यावेळी आम्ही वरिष्ठांची चर्चा केली, त्यांनी म्हणले संपर्क प्रमुख हे तुमचे सावंत आहेत आणि हा लोकसभा प्रमुख संपर्क प्रमुख आहे लोकसभा, त्यामुळे याला काय अधिकारच नाहीत ना.
नाही दिलं. दिलीप भाऊ, तुम्ही सांगा की आता तुम्ही फक्त नाही नाही ते लिहून ठेवणं वेगळं, खिशात होते आपल्या मंत्र्यांचे तर खिशात होते बरेच वर्षभर, ते दिलेच नव्हते.
हे समोर झाले
तुम्ही हा दिलाय का देणार आहात असा खुलासा करा.
सृष्टीला दिले ना आम्ही.
आता तुम्ही तसं खुलासा केला नाही.
श्रेष्ठी म्हणजे नेमकं कोणाकडे दिलंय?
काय
कुणाकडे पाठवलाय, कुणाकडे पोहोचलाय राजीनामा तुमचा?
एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने शिवसेना भवनमध्ये हा पोचला.
दिलाय पाठवून, पोहोचलाय त्यांच्याकडे. बर ठीक, म्हणजे राजीनामा दिला असं त्यातलं हे होतंय, नाही ते इशारा वेगळा असतो, देणार आहे म्हणलं तर विषय वेगळा.
हो, नाहीतर काय अकलपट्टी केली असं असते.
हा असं असं होऊ शकत. पुढचं पाऊल आहे ते, ते परवा दिवशी होईल.
हा बरोबर आहे. म्हणून ती दक्षता घेऊन देऊन आम्ही प्रेसला बसलोय, हे देऊनच प्रेसला बसलोय आम्ही.
हा म्हणजे राजीनामा दिलेला आहे, आता तुमचा पदाधिकारी म्हणून शिवसेनेशी काही संबंध नाही, फक्त शिवसैनिक म्हणून आहात तुम्ही, एकनाथ शिंदेचे शिवसैनिक.
हो, नाही, हो हो,
भाऊ, मग का भाजपमध्ये जाणार कुठं?
तो विचार आम्ही सगळे पदाधिकारी काय आम्हाला मानणारे कार्यकर्ते यांची बैठक घेऊन पुढील दिशा ठरवणार आहे.
नंदू हो.
शुभेच्छा.
जरा माही प्रसन्न व्हिज्युअल दिसतो.
अरे
मी दिलीप कोल्हे यांच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत करतो.
बसा बसा बसून
दिलीप कोल्हे हे पुढील विषय
नाही का राजीनामा
परिचय करून द्या. जाधव साहेब, परिचय करून द्या सगळ्यांना.
हो.
जाजू
कोल्हे, शिवसेना शहर प्रमुख समन्वय.
शहर समन्वय.
होता का आता तुम्ही?
हा.
म्हणजे
शिवसेना शहर प्रमुख होता का आता?
नाही, नाही, काय आवश्यकता नाही.
नाही का?
आहे पदाचा राजीनामा घेऊन आला.
बोला.
सागर शिंदे.
सागर शिंदे.
बजनावळे, शिवसेना शिवसैनिक.
मदत कक्षेचा प्रमुख समन्वयक म्हणून, जिल्हा समन्वयक म्हणून जवाहर जाधव.
युवासेना उपशहर प्रमुख.
शहर राष्ट्रवादी युवकमध्ये होतो सरचिटणीस, पण राजीनामा देऊन भाऊंसोबत आहे आता शिवसैनिक सोबत.